नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेत 12:30 ते 12:45 झाला आहे. सगळी घरातली कामं वगैरे सगळी आवरली, लादी वगैरे पुसली, कपडे वगैरे धुतले आणि थोडं वाटण वगैरे करायचं होतं, वाटण केलं. कारण की ऋतुजाचे पप्पा आणि काका गेले आहेत मच्छीला, मच्छी आणायला. आज आहे संडे, तर खूप दिवस मच्छी म्हणजे आणतात असं नाही, रोज आणतायत मच्छी, पण बोलतात बघतो आज काय स्पेशल मच्छी भेटली तर घेऊन येतो, सुरमई वगैरे. तर गेलेत मच्छीला. तर मी आता सगळी तयारी केली, आता बघते काय भाकरी वगैरे करून घेते. तो सर बघूया आता काय मच्छी आणतायत ते. चला भेटूया थोड्याच वेळानंतर. तर मच्छी बनवायला ठेवली आहे, मच्छी आणली आहे त्याने, गडगडे बोंबील ऋतुजासाठी, ओले बोंबील आणि मांदिली आहे आणि टोली आणली आहे. आज मच्छी नाही बरोबर भेटली, तर मग जेवढी आणले तेवढे टोलीचा रस्सा घातला आहे, थोडी फ्राय केली आणि गडगडे बोंबील जे आहेत ते फ्राय करायला ठेवलेत आणि मांदेली अजून फ्राय करायची बाकी आहे, दाखवते तुम्हाला. ते टोळी आपली फ्राय झाली, पण बारीक बारीक होते ना?
बारीक होते.
असं एवढी मोठी नाही.
300 रुपयाला भेटली.
हं?
300 रुपये.
एवढी बारीक?
बारीक म्हणजे आज मच्छी किती महाग, 800-900 रुपये मच्छी आहे.
अच्छा.
तरी पण ही आज तशी मला 400-450 रुपये सांगितलेली.
अच्छा.
मग 300 तिने स्वतःनेच केला ना, 300-300 रुपये.
अच्छा. इथे ऋतुजाचे बोंबील ठेवले आहेत फ्राय करायला.
बोंबील पण आज महाग होते.
हे कितीला भेटले?
100 रुपयाला 6-7 असतील आज.
अच्छा.
ते नेहमी 10-12 10-12 तरी भेटतात.
हो.
आज मच्छी मार्केटला मागत होती.
अच्छा. इथे टोली काढून घेतली आहे. तर इथे ऋतुजाचे बोंबील पण तयार झालेत, ते सुद्धा काढून घेते. इथे पण परत दुसरी होती ती फ्राय करायला ठेवली आहे. बोंबील आहेत, टोली आणि 2-3 मांदेली. अजून इथे एवढी फ्राय करायची आहे. मांदेली सुद्धा ठेवली फ्राय करायला. आता रस्सा सुद्धा झाला, रस्सा एकदम लाल भडक बनवलाय मच्छी टाकून. गावच्या मिरच्या होत्या त्या मस्त हिरव्या वाटल्यात आणि लाल मिरच्या पण वाटल्यात. मस्त असा रस्सा, फक्त कोथिंबीर घालायचे. इकडे झाली आहे भाकरी, चालली आहे सोलकढीची तयारी.
बस.
आता ऋतुजाचे पप्पा सोलकढी बनवणार आहेत.
मच्छी आता झाली. इकडे मांदेली ठेवली आहे, इकडे टोली, इकडे पण ऋतुजाची पण झाली आहे. पूर्ण काम संपलं. आता सोलकढी करायची आहे. तर इथे सोलकढी बनवली आहे बघा, पण तिचा कलर असा झाला आहे, पिंक कलरच्या जागेवरती हिरवा झाला आहे, कारण की आम्ही त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लाल मिरची, अजून पुदिना वगैरे सगळं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तुमच्यासोबत मी कधीतरी एकदा रेसिपी नक्की शेअर करेल. आणि सोलकढी आमच्या घरामध्ये खूप फेवरेट आहे, त्यांना खूप आवडते. तर बघा, हे असे नक्की बघ कसे त्याच्यामध्ये जरा हिरवं सगळं वाटलं ना की खूप टेस्टी बनते. ऋतुराणी, ऋतू फक्त गडगडे खाणार बस. बोंबील ही ऋतुजासाठी स्पेशल बोंबील. ते ऋतुजा बसल्या आईस्क्रीम खायला.
ही माझी वाली संपलेली आहे आणि ही मम्मीवाली आहे.
ऋतुजाची मस्त मस्त. मागे ना, आता तुम्ही खाऊन मोकळे झाले, तुम्ही मागं आता.
हे बघा माझी आईस्क्रीम.
एवढा मोठा घेतलेला.
आता तुम्ही
मला ना.
मला आणखी.
अरे हा तर बोला आहे.
असू दे मला, काय होतंय त्याला? घे घे, एवढी नखरं करू नको, घे.
मम्मी खरंच.
घे, काढ प्लेटमध्ये. थांब, माझी चहा उलटशील.
घे.
काढ सगळं जेवढं आहे तेवढं.
पडले खाली.
तर सकाळपासून तिथेच ठेवलाय वाटतं तो. कोणी आणलं?
मला प्यायचं द्या ना, मला प्यायचं.
पाणी आहे काय त्यात? द्या जरा. पोचेल हात नाही तर मी देतो, राहू दे. मी देते, मी देते, मी देते.
आहे थोडा, तिने ओतून ठेवलेला मगाशी पण.
तू तुझ्यासाठी आणलेलंस काय?
हम्म. तिने ओतून ठेवलेला मगाशी.
चला चाय नाश्ता करायला. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, दिवाबत्ती झाली.
आणि माझी स्टाईल बघा. हा वेफर मोडला, चायमध्ये गेला आणि चायसोबत खाल्लं.
प्रणयचे पप्पा लवकर आले वाटतं.
हम्म?
प्रणयचे पप्पा.
आज हा मीटिंग आहे ना, लवकर येतील ना. काय करतेस? तर आता चाय नाश्ता वगैरे झाला, देवपूजा वगैरे केली आणि बसली आहे. थोडी भाजी वगैरे घेऊन आली, साफ करते. तर तुझ्या बसते आता अभ्यासाला. माझा घसा पण <clears throat> गला खूप खराब झाला आहे सर्दीमुळे. तुझ्या काय करते ती? पप्पा खाली गेलेत मीटिंगला. तर आज जेवण तर काय करायचं आहे, म्हणजे सकाळचं मच्छी वगैरे आहे, रस्सा आहे बनवलेला, फक्त आता बनवायचं आहे. बाबू, फॅनचा लईच पडतोय ग ते बघ, बापरे, है ना. तर आता
माझा मौसम आहे.
मच्छी वगैरे आहे सकाळची, रस्सा आहे बनवलेला, आता फक्त भाकरी करायची आहे आणि भात घालायचा आहे. ते गेलेत खाली मीटिंगला, भाऊ पण कुठेतरी गेलेत. आणि ऋतुजा बसते आता अभ्यास करायला, कारण की दुपारी आज जरा खेळली, भरपूर खेळायला गेली होती, त्याच्यामुळे अभ्यास तिचा एकटीच करायचा. आता कोण काका नाहीत घरात तर काय करणार.
हे बघ मम्मी, टीचरनी गुड दिला.
अरे वा.
कुणीच नव्हतं केलं, दोन तीन मुलांनाच केलं होतं, म्हणून टीचरने मला गुड गुड दिलं.
हा, तर आता मी पण जाते, भाकरी वगैरे करते, ऋतुजा बसते अभ्यास करायला. आणि चला मग, मला पण जायचं थोडं खाली, काही नाही काय आणायला.
टाटा.
तर येथे जाऊन नंतर मग भेटूया थोड्याच वेळानंतर.
मम्मी, हे बघ टेबल्स वगैरे किती मोठे मोठे, एक एक पेज लिहायला लागतात आम्हाला. आणि तुला एक दाखवते आणि मी तुला दाखवते. हे बघ किती मोठे मोठे सम्स, सॉरी.
ऋतुजा बसली इथे अभ्यासाला. आता मी जाते किचनमध्ये, भाकरी करून घेते.
बघ, आता इंग्लिशमध्ये स्पेलिंग मिस्टेक होतात ABCDचे, मराठीमध्ये काना मात्रा मिस्टेक होतात. आता तू बोल, मॅथ्समध्ये काय मिस्टेक होत असेल?
काय झालं?
नंबर मिस्टेक होतात.
अच्छा.
टीचरचे नंबर समजतच नाहीत. मग स्वतः करायचं.
चला.
आणि आज मी एकटी अभ्यास करणार आहे.
कर कर. मग जाऊ मग किचनमध्ये?
जेवण करून लवकर ये.
हा, येते, चल. हां.
आणि
काय नाही, आता डाळ भात, भाकरी करते आणि भात करते. तर इथे हा.
तर आता रात्रीचे वाजले 11:30 आणि जेवण वगैरे झालं. तर आंघोळ वगैरे केली. जास्ती गरमी खूपच होते, खूपच गरमी. बघा, आंघोळी केली तरी वाटतच नाही आंघोळ केली म्हणून. केस पण पूर्ण पूर्ण घामाने एकदम ओले झाले आणि गरमी पण पूर्ण उठत चालली आहे. तुझ्याची मस्ती चालली. तर तुझ्या बघते तारक मेहता उलटा चष्मा. तर आता जेवण वगैरे झालं, आता बसलोत. तर तुझ्या झोपणार, सकाळी लवकर उठणार, स्कूलला जाऊन.
मम्मी, लावू?
लाव लाव. तर तुझ्या वाट बघते एसी कधी लावते. खिडकी लाव बाबू आधी, पंखा पण बंद करून टाक. इकडे बघा.
लास्टला बंद करू.
हिची तयारी बघा, तयारी बघा. एसी चालू करायच्या पाठी.
बॅक कॅमेरा करून दाखवू मी कशी तयारी करते.
टाक तिथे खाली, त्या टेबलच्या खाली टाक. हा, टाक. पायाला नाही लागलं पाहिजे तुझ्या फक्त.
माझ्या डोक्याला नाही लागलं पाहिजे.
नाही लागणार. बाहेर काय नव्हतं ना तिथे?
नाही.
ओके. बस झालं, पप्पा येणार तेव्हा लावणार. राहू दे बाळा. फॅन बंद कर बेटा पहिला. ए गुड्डू, फॅन बंद कर.
का?
फॅन बंद कर पटकन. बस. तुझ्याची एसी चालू झाले आता, तर तुझ्या लगेच झोपेल. खूपच गरमी वाढली. पाऊस थांबला पण गरमी जास्तीच वाढली.
मम्मी, मी तुला नाही जे आहे कालावाला, ह्याच्यावरती एक मिनिट. ह्याच्यावरती तुम्हाला काहीच लिहिलेलं दिसत नसेल, पण बघा, ब्लँक पेजला जर आपण असं काही लिहिलं ना, ह्याच्यावर ना एक ड्रॉइंग करून दाखवणार आहे मी. दाखवते तुम्हाला 5 मिनिटात करून ड्रॉइंग.
कुठे गेली होती आणायला?
आतूकडे गेलेली.
आतूकडून घेऊन आली ना? मेल्यात गेलेली तेव्हा आतूने घेऊन दिलं.
मम्मी झुल्यावरती बसलेली. मी आत्याला बोलली, आतू चला, मला तुमचं पूर्ण मेला दाखवा. तर आतूने दाखवलं, तर आतू बोलली, ये इथे थांब, तुला काहीतरी घेते मी.
आतूने शॉपिंग पण करून दिली.
हा, आणि आतू बोलली घेते घेते, आणि मग मला हा दिसला, पण आतूने आधी घेऊन टाकलेला ना, तर मी बोलली की असं कसं आतूकडनं आता मागून घेऊ मी? आतू बोलेल म्हणून तू किती खर्च करशील, असं बोलते ना.
मग हा कोणी घेतला?
मग हा मम्मीने.
अच्छा, हा मी घेतला तुला?
हा.
अच्छा, पण आतूनी पण खूप काय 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 घेतला ना?
मम्मीने फक्त एकच घेतलं. मी मम्मीला बोलली, मम्मी मला अजून एक घे. मम्मी बोलली, काय नाटकं नाही चालणार, पण आतू असती ना तर आतून घेतला तरी असतं.
ते काय आहे कामाचं सांग. एक पेजवरती नुसतं एकच काढलंस ना तरी ते वाया जाणार आहे पेज. काय कामाचं आहे सांग.
कामाचं आहे.
काय कामाचं आहे?
खूप काही मजा तर येते ह्याच्यामध्ये.
बघूया काय करून दाखवतेस ते, माहिती पडेल. आता झोपायची तयारी झाली. ऋतुजाचं अंथरूण वगैरे झालंय. आता ऋतुजा झोपणार आहे.
ह्याच्यामध्ये ब्लॅक कलर दाखवला असतो फक्त. पण माहितीये तुम्हाला ह्याच्या पाठची ड्रॉइंग काही आहे ती? ही बघा.
ते सफेद पेज आहे त्याच्यावर नाही काय लिहायचं?
नाही.
त्याच्यावर काहीच नाही करायचं, फक्त ब्लॅकवरतीच. मग हे सफेद काय आहे दाखव.
काय असंच आहे पेज.
हो का?
जो ब्लॅकचा असतो ना, त्याच्या पाठी काय असेल सांगा मला. हे बघा, अशी ड्रॉइंग केलेली असते.
तू करून दाखव बघू दे अशी.
अशी नाही, मी अलग करते थोडीशी, पण करते मी
ऋतुजा पहिले ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल चालू केला त्यावेळेस ऋतुजा खूप काय बनवायची, ॲक्टिव्हिटी खूप करायची ऋतुजा.
मार पण खायची त्याला, वरदा पण तेवढाच खायची.
खूप ऋतुजा ॲक्टिव्हिटी काय नाही काय करायची आणि व्हिडिओज सोडायची यूट्यूबवरती ना ऋतुजा. जे मी यूट्यूब चॅनल चालू केला त्यावेळेस जास्तीच करून ऋतुजाचेच ॲक्टिव्हिटीचेच आहेत. आता ऋतुजा काहीच नाही ॲक्टिव्हिटी करत, त्यावेळेस करायची. आता बघूया.
हा बघा, एसी चालू असताना पण घाम सुटतोय.
झालं काय?
झालं मम्मी माझं. मी अशी ड्रॉइंग काढले ज्याने तू शॉक होशील. मी एक ॲनिमलची ड्रॉइंग काढले.
कसली काढलीस?
तू मला कोणता ॲनिमल असेल?
कॅट.
नाही.
डॉग.
नाही.
एलिफंट.
नाही. दाखव. हे बघ.
काय आहे, गाय
हा.
का बैल?
कशी आहे? गाय आहे.
अच्छा.
कशी आहे?
<laughs> एवढं येतो तुला काढायला?
हा, काकाने शिकवलं.
अच्छा, छान काढलेस.
ज्या महिना त्यांनी काढलंय. कशी आहे सांगा.
पटकन काढलीस, छान आहे, मस्त आहे.
हो मग मला ही ड्रॉइंग येते म्हणून फटकन काढली.
अच्छा.
पण मी तुम्हाला एक सांगू, हे इतकं भारी आहे ना ह्याच्यावरती.
आता हे जाणार नाही ना पण? मग ते एवढे अलग अलग कलर कसे झाले एकाच ह्यानी?
हा दाखवू.
हां.
ह्याच्या पाठी हे असतं ना, हे असतं ना, मग ह्याच्यावर असं केलं ना का अलग अलग कलर अशी येतात.
हां. अच्छा. अच्छा, कळलं कळलं, आता कळलं.
कळलं कळलं. हे बघ इथे सर्कल सर्कल दिसतंय.
ओके, काय नाही, चला. चल आता झोपायचं.
तसंच. नाही.
झोप झोप, चल.
नाही.
11:30 वाजले, सकाळी मग उठायला नाही होत ना बेटा.
उद्या काय देणार आहेस?
उद्या उद्या ऋतुजा स्कूलला घेऊन जाणार आहे टिफिनमध्ये पिझ्झा.
Pizza pizza. तसं मला आहेत ना
आज ऋतुजा घेऊन गेली होती सकाळी.
श्रीखंड पुरी. तसं मला आहे ना असली मधला पिझ्झा नाही आवडत, त्याच्यावरती कांदा टमाटर वगैरे टाकलेला असतं.
फक्त चीज आणि सॉस.
हा, आणि बटर.
बस, आणि त्याला पिझ्झा बोलते.
आणि अशी रेसिपी आहे ना मम्मीला नव्हती येत, माझ्या आत्तूनी
आतू तिचा बर्थडे आहे आज.
हुशार आहे.
तिचा बर्थडे आहे.
माझ्या आतूचा बर्थडे.
हा. करते, चल विश करूया.
बाबूला पण बघायचंय.
ओके, चल. तर चला, आमचा हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका ना ऋतुजा? चला, बाय, गुड नाईट.